नमस्कार, मावळ चोवीस तासमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्याचं मुख्यालय असलेल्या वडगाव नगर पंचायत हद्दीतील सामाजिक कार्यकर्ते, राजकीय नेतृत्व भास्करआप्पा म्हाळसकर यांचा जो स्तुत्य उपक्रम आहे, या उपक्रमामुळं भास्करआप्पांचं नाव काढताना माणुसकी जिवंत आहे असं हे महाराष्ट्रामधले युवक बोलत आहेत. तर प्रत्यक्षात आपण त्या युवकांसाठी भास्करआप्पा म्हाळसकर यांनी यांचं जे वडगाव तळेगाव फाटा येथील जे अजिंक्यतारा हॉटेल आहे, या हॉटेलमध्ये भरतीसाठी जे C R P F येथे भरतीसाठी येणारे महाराष्ट्रामधले युवक आहेत, या युवकांची राहण्याची, अ, त्याच ठिकाणी विश्रांतीची आणि त्यांना आंघोळीची आणि माफक दरामध्ये जे जेवणाची व्यवस्था केलेली आहे की या अजिंक्यतारा हॉटेलमध्ये अ, शेकडो भरती करणारे युवक या ठिकाणी उपस्थित असतात. तर प्रत्यक्षात आम्ही या ठिकाणी भास्करआप्पा म्हाळसकर यांच्याकडनं जाणून घेतोय की आप्पा, हे जे माणुसकीचं दर्शन आहे आणि प्रत्येक स्तरामधनं तुमचं कौतुक होतंय, महाराष्ट्रामधले हे विद्यार्थी आहेत तुमच्याविषयी कौतुक करतात, काय सांगाल नेमकं तुम्हाला कशी कल्पना सुचली की या विद्यार्थ्यांसाठी आपण एक मायेचा आधार दिला पाहिजे?
नमस्कार, मी भास्करराव बाबुराव म्हाळसकर. संपूर्ण देशामधलं केंद्रीय रिझर्व्ह पोलीस कॅम्प म्हणून तळेगाव दाभाडे ओळखलं जातं. आज ह्या ठिकाणी होत असणाऱ्या महाराष्ट्रातल्या संपूर्ण युवकांची पोलीस भरती ज्यावेळेला या ठिकाणी होते, गेली आठ दहा वर्ष आम्ही या ठिकाणी सर्व जे पाहतोय की येणाऱ्या मुलांची जी गैरसोय आहे की भरतीला आलेली मुलं संपूर्ण महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून येत असतात. रस्त्यावरच कुठेतरी झाडाखाली झोपलेली ती दिसतात, थंडी, पा वारा, पाऊस आणि ह्या संपूर्ण सर्वाला संघर्ष करून आज लांबून येणारी हे दोन दोन दिवस घरं सोडून मुलं बाहेर पडलेली असतात. मग विदर्भ, मराठवाडा, सांगली, सातारा, पश्चिम महाराष्ट्र, कोकणातून. तर या संपूर्ण विद्यार्थ्यांचं ज्या वेळेला ते रस्त्यावरलं सर्व जी जे परिस्थिती पाहिल्यानंतर मध्यंतरी एक फार मोठा अपघात टळला या तळेगाव फाट्यावर आमच्या तिथं. नुकतेच असणाऱ्या रस्त्याच्या कडेला झोपलेली मुलं दहा मिनिटापूर्वी पोलिसांनी उठवली आणि त्याच ठिकाणी एक कंटेनर फार मोठा अपघात, म्हणजे अक्षरशः मुलांचं काय झालं असं सांगता येत नाही. तर ही संपूर्ण परिस्थिती पाहिल्यानंतर एक खरं वास्तविकरित्या उद्या या देशाचं भवितव्य राष्ट्रीय संरक्षण खात्यात जाणारी ही मुलं आणि आज खरं वास्तविक त्यांना कुठंतरी आपण आधार देणं एक राष्ट्रीय कार्यक्रम म्हणून या दृष्टीने याकडे पाहिलं पाहिजे. आणि म्हणून मी गेली आठ दहा वर्ष ही भरतीला येणारी मुलं स्वतः मी सी आर पी कॅम्पच्या गेटवर जाऊन जिथे जिथे रस्त्यावर झाडाखाली कुठेही बसलेली मुलं दिसतात त्यांना बोलवतो आणि आपल्या हॉटेलवर या संपूर्ण सर्व मुलांची व्यवस्था या ठिकाणी केली जाते. मोफत ही व्यवस्था करीत असताना अगदी अल्पदरामध्ये असणारा त्यांचा जेवणाचा भाग जर सोडला, कारण जेवणसुद्धा मी ज्या वेळेला त्या मुलांचं सोडून पाहिलं तर काहींची भाकरी आहे तर त्यावर भाजी नाही आहे. तर इतक्या असणाऱ्या कठीण परिस्थितीतून ही मुलं उद्या देशसेवेसाठी जे काय आपलं जीवन समर्पित करणारे, तर या दृष्टीने आज खरं वास्तविकरित्या उद्याच्या या राष्ट्राचं भवितव्य ज्या पिढीवर अवलंबून आहे, तर अशा पिढीला आपण एक सामाजिक बांधिलकी म्हणून त्याकडं पाहिलं पाहिजे. कारण ही राष्ट्रीय भावना मनामध्ये जोपासत असताना आपण खऱ्या अर्थानं या उद्याच्या भावी पिढीला की ज्यांच्या हातात उद्याचा देश, कारण ते संरक्षण करतात म्हणून आपण आतमध्ये सुरक्षित आहेत, ही भावना मनामध्ये ठेवून आज या मुलांना मी पुन्हा आपल्या घरातल्या कुटुंबातील मुलं अशा उद्देशाने त्यांकडे पाहतो. आणि कुठेही रस्त्यावर कुठेही दिसणारा मुलगा मी आवर्जून रात्री बारा वाजेपर्यंत फेरफटका सी आर पी कॅम्पच्या त्या दरवाजापर्यंत, गेटपर्यंत मारतो आणि त्यांना प्रत्यक्षात या ठिकाणी घेऊन येतो.
तर या ठिकाणी काही भरतीसाठी आलेले जे युवक आहेत त्या युवकाकडनं पण जाणून घेऊ. काय नाव तुमचं आणि इथं आल्यानंतर एक मायेचं घर भेटतं तुम्हाला, या संदर्भात काय सांगाल?
माझं नाव यशवंत सर्जेराव घोरपडे. मी सांगलीवरून आलेलो आहे. माझं उद्या फिजिकल आहे इथं. तर मी मागच्या वर्षी पण इथे आलो होतो, तेव्हा आप्पांनी इथं राहायची सोय वगैरे केली होती. तेव्हा माझ्या मित्रांना सांगितले की इथे राहायला अजिंक्यतारा हॉटेल आहे, इथं राहणं आणि आंघोळीला वगैरे पाणी वगैरे आहे, इथं बाथरूमची सोय आहे, जेवणाची पण म्हणजे माफक मूल्यात सोय केलेली आहे. तर इथं एकदम घरच्यासारखं वाटतं. आणि इतर तुम्ही आज भरतीच्या क्षेत्रात बघितलं तर मुलांना भरतीला सर्वसामान्य कुटुंबातील सर्व मुले आहेत, तर इथे लॉजला वगैरे राहणं त्यांना परवडत नाही, त्यामुळे मुले कुठेही रस्त्यावर झोपतात, कुठे जागा मिळेल तिथे झोपतात. तर आप्पांनी खूप चांगली सोय केली आहे, त्याच्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो.
तर या ठिकाणी बरेच म्हणजे वेगळ्या वेगळ्या जिल्ह्यामधनं आलेले तरुण आहेत, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेतोय. काय नाव आणि काय सांगाल इथल्या व्यवस्थेबद्दल?
मी आपलं अकोला इथून आलेलो आहे सी आर पी एफ भरतीसाठी. मागील दोन दिवसापासून मी इथंच राहत आहे. आमची गैरसोय बघता आप्पा स्वतःहून आमच्यापाशी आले आणि त्यांनी विचारले की तुमची व्यवस्था नसेल तर तुम्ही माझ्याजवळ या आणि जेवणाची पण व्यवस्था नसेल तर कमी एकदम दरात एकदम पोटभर जेवण आप्पाने आम्हा आमच्यासाठी उप उपलब्ध करून दिलेलं आहे. आणि त्याचप्रमाणे पिण्यासाठी आरो आरोचं पाणी, राहण्यासाठी हॉल आणि आंघोळीसाठी व्यवस्था, या प्रकारची खूप व्यवस्था केलेली आहे. आप्पाला पाहिले की असं वाटते की आज पण माणसातली माणुसकी ही जिवंत आहे.
काय नाव तुमचं, काय सांगाल?
माझं नाव प्रल्हाद माने. मी धाराशिव जिल्ह्यामधून या ठिकाणी सी आर पी एफ भरतीसाठी आलेलो आहे. तर मी जेव्हा काल या ठिकाणी रात्री स्टेशनला उतरलो तर मला म्हणजे कुठं राहावं हे सुचत नव्हतं मला. मी अक्षरशः मग रोडच्या साईडला असं झोपावं असं विचार करत होतो, मच्छर चावत होते. तेवढ्यात मला कळालं की असं भास्कर आप्पा यांनी या ठिकाणी मुलांसाठी सोय केलेली आहे. मग मी या ठिकाणी आलो आणि खरंच आमच्यासाठी भास्कर आप्पा यांनी जे काही मुलांसाठी केलेलं आहे भरतीच्या, ते खूपच कौतुकास्पद आहे. कारण की भरतीचे जे मुलं असतात, आम्ही एकदम गरीब परिस्थितीतून, कारण की आमचे वडील काय असं काय नोकरदार वगैरे नसतात, आई खुरपाला जाते, वडील दुसऱ्याच्या शेतात कामाला जातात, अशा कंडिशनमधून आम्ही भरतीसाठी येत असतो.
पण त्यांना एक आधार, एक माणसातली जी माणुसकी आहे ती खरंच आम्हाला या ठिकाणी आल्यानंतर आप्पाजींमध्ये दिसलेली आहे. आणि आप्पाजींनी त्यांचा राजकीय हेतू बाजूला ठेवून एक मुलांसाठी, विद्यार्थ्यांसाठी, युवकांसाठी या देशाचं भविष्य भवितव्य जे युवकांना समजतात आप्पा, त्यांच्यासाठी ते खूप काही करतात, याचा आम्हाला अभिमान वाटतो. आणि आप्पाजींना मी खरंच धन्यवाद म्हणतो की त्यांनी आमच्या मुलांसाठी खूप या ठिकाणी चांगली अशी सुविधा केलेली आहे.
तर बऱ्याच जिल्ह्यामधनं या ठिकाणी आलेले हे युवक आहेत. काय नाव आणि काय सांगाल?
माझं नाव विशाल मारुती तिडके आहे. मी नांदेडवरून इथं आलेलो आहे. मी सी आर पी एफ भरतीसाठी आलतो. मी इथं आल्यावर मला काय माहिती नव्हतं. या ठिकाणी मी सर्व पण पहिल्यांदाच आलतो. मी आता इथं प्र असं समजलं की बाबा जाऊ सी आर पी एफ कॅम्पच्या बाहेर जाऊन झोपूत आता कसं तरी आपलं. मग आम्ही झोपलो होतो, एका झाडाखाली बसलो होतो. तितक्यात आपा आले, म्हणले बाळा, म्हणले कुठला आहेस? मी म्हणलो बाबा नांदेडचं आहे. मग कुठं राहणार आहेस? मी म्हणलो असंच आता असं रस्त्याच्या कडेला असं राहावं. चल बाळा म्हणले तुमच्या विद्यार्थ्यासाठी आम्ही सोय केलेली आहे. मी म्हणलो सर माझ्याकडे काय पैसे वगैरे काय नाहीत. अरे म्हणजे तसं टेन्शन घेऊ नको पैशाचं, इथे एकदम अगदी मोफतमध्ये तुमची राहण्याची आणि जेवणाची सुद्धा व्यवस्था केली म्हणले. आणि आपल्या संपूर्ण तर माहितीच आहे, जे आपले गोरगरीब शेतकऱ्याचे मुलं असतात तेच भरतीच्या नादी लागतात, आर्मी भरती, सी आर पी एफ भरती. जे कोणी सी श्रीमंताचे लोक आहेत ते या भरती वगैरे कडे लागत नाहीत. आणि त्याच हेतून मी बसलो होतो. आपण एकदम चांगली व्यवस्था केलेली आहे, त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद मानतो. आणि मला या गो यांच्याकडे पाहून असं समजलं की बाबा आजच्या काळामध्ये सुद्धा माणुसकी जिवंत आहे आणि आजच्या या युगाला आपासारख्या माणसाची आपल्याला गरज आहे. आणि त्यांचं हेच कार्य बघून मी त्यांना सलाम ठोकतो. आणि आपामुळेच आज आम्ही इथं एकदम सुरक्षित राहिलो, नाही तर काय मच्छरमध्ये झोपला असतो, व्यवस्था झाली नसती, उद्याच्या फिजिकलवर परिणाम झाला असता, त्यानंतर परवा दिवशी मेडिकल आहे, मेडिकलवर पण परिणाम झाला असता. आणि झोप प्रॉपर झाल्यामुळे चिडचिड होते मनामध्ये, व्यवस्था अशी म्हणजे म मनस्थिती बिघडलेली असते माणसाची. आपाच्या कार्य बघून मी त्याला सलाम ठोकतो. धन्यवाद बरं आपा तुमचं.
तर या ठिकाणी आप्पांच्या आप्पा जे काम करतात या कामावर निरीक्षण करण्याचं काम या ठिकाणी विशाल म्हाळसकर करत आहेत. तर काय सांगाल, हे जे युवा पिढी या ठिकाणी येते, तुम्ही एकदम ह्यांच्या सेवेसाठी तत्पर असता आणि रस्त्याच्या कडेला झोपलेल्या युवकाला पण तुम्ही सांगता की तुम्ही आमच्याकडे या, इथं राहा, आणि हे सगळे एकत्रित आल्यानंतर तुम्हाला कसं वाटतं?
नमस्कार, मी Vishal Bhaskarrao Mhalaskar. C R P F म्हणजे एक आमचं मागच्या सात आठ वर्षापासून असं झालं की एक कुटुंब समानच आम्ही मा मानतो त्यांना. आणि इथं आलेला तरुण जो आहे तो आपला म्हणजे महाराष्ट्रीयन आणि आपल्या देशातला, उद्या ते जे हे होणार आहेत, देशाच्या संरक्षणासाठी सामील होणार आहेत, त्या सीमेवरती आपलं रक्षण करतात, म्हणून आपण इथं आतमध्ये सेफ आहेत. आणि ह्यामुळं आप आपल्याला हे जे आहे हे आपण त्यांच्यावर काय असं आम्हाला वाटत नाही की बाबा फार उपकार करतोय काय करतोय. हे प्रत्येक भारतीय नागरिकाचं कर्तव्य आहे की बाबा प्रत्येकाने एक आपलं आद्य कर्तव्य म्हणून जेवढं आपल्यानी हो होईल तेवढं ह्या मुलांसाठी केलं पाहिजे की जे जेणेकरून आपल्या देशाच्या संरक्षणार्थ सामील होणार आहेत. आता मी जवळपास मागच्या सात आठ वर्षापासून पाहतोय, जवळपास हजार ते बारा बाराशे जे आहेत सी आर पी भरती झालेले ते म्हणजे कॉन्टॅक्टमध्ये आहेत. माझ्या मोबाईलमध्ये जवळपास तीनशे ते चारशे जणांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. आज आम्ही पण कुठं गेलो तर आमचे स्टेटस पाहून हे पाहून की त्यांचे फोन येतात की अरे भाऊ तुम्ही इकडे आहे का, तुम्हाला तिथं काय मदत लागतात का. ते जे भेटणारं समाधान आहे ते कशात नाही आहे. मग ह्यासाठी जे आहे बाबा हे आपलं एक अर्ध आद्य कर्तव्य आहे, प्रत्येकाचं आहे. माझं फक्त माझ्यासाठीच मी नाही पाहत की बाबा जे जेणेकरून आजूबाजूचे पण जे असतील आमचे लोक त्यांनी पण एक सरळ हाताने एक माणुसकीचा धर्म म्हणून प्रत्येकाने एक मदत केली पाहिजे थोडीशी, की जी मदत नव्हे कर्तव्य आहे आपलं प्रत्येकाचं.
तर अनेक जिल्ह्यामधनं या ठिकाणी सी आर पी एफच्या भरतीसाठी येणारे हे युवक आहेत. या युवकांना एक मायेचा आधार भेटतो आणि आधार भेटल्यानंतर त्यांना आप्पांविषयी आणि विशाल भाऊविषयी असलेली जी कृतज्ञता आहे या ठिकाणी व्यक्त होते. काय नाव आणि काय सांगाल, इथं कशी व्यवस्था होते?
माझं नाव नितीन जाधव, बुलढाणा. खरोखरच आप्पाचं कौतुकास्पद काम आहे. काल इतका धोधो पाऊस पडत होता, त्या पावसामध्ये कुठं राहायला जागा नव्हती. फक्त एकमेव आप्पाचंच असं ठिकाण होतं की सगळे पोरं, पूर्ण भरतीचे पोरं, पूर्ण जिल्ह्यातले पोरं या ठिकाणी होते. आणि सकाळी संडासची व्यवस्था, आंघोळीची व्यवस्था, परत जेवायची व्यवस्था उत्तम आहे. सकाळी पुन्हा मोबाईल, खास करून पोरासाठी बाहेर जिल्ह्यातून आलेल्या पोराचे मोबाईल चार्ज करायला बाहेर ठिकाणी भरतीला गेले तर पैसे मोजावे लागतात, इथं निशुल्क सेवा आहे. बाथरूममध्ये जायला पैसे द्यावे लागतात, इथं निशुल्क सेवा आहे. जेवणामध्ये पण बरंच आहे, शंभर रुपयामध्ये कोणी जेवण देत नाही आहे, पण इथं शंभर रुपयामध्ये जेवण भेटते चांगल्या प्रकारचं. आणि खरोखर आप्पाचं जितकं आम्ही जितकं कौतुक करावं तितकं कमीच आहे.
भास्करराव म्हाळसकर म्हणलं की शिवजयंती उत्सव, भास्करराव म्हाळसकर म्हणलं की एक वक्ते, पण क करते वक्ते की आज महाराष्ट्रामधनं येणाऱ्या पोलीस भरतीच्या युवकांसाठी जे एक सामाजिक बांधिलकी जपत आहे आणि इथे माणुसकी जिवंत आहे या युवकांकडनं कळत आहे. तर आप्पा जेव्हा कुठे जातात की त्यांना याच भरती झालेले हे युवक जेव्हा ओळख देतात तेव्हा आप्पांना काय वाटतं? आम्ही आप्पांकडनं जाऊन, आप्पा तुम्ही हे गेल्या आठ वर्षापासून आहे हे जे स्तुत्य उपक्रम करतात, तुम्ही बाहेर गेल्यानंतर ह्या युवकांचे तुम्हाला फोन येतात, तुम्हाला कसं वाटतं?
फार फार आनंद वाटतो. आणि खऱ्या अर्थानं मला असं वाटतं की त्या युवकांचा ज्या वेळेला फोन येतो तर त्यावेळेला आपण जगण्यामधला अर्थ खरा कळतो. माणुसकी कशाला म्हणतात, माणूस कशाला म्हणतात. आणि मला वाटतं राष्ट्रीय एकात्मतेचा जो आत्मा म्हणतो ना, तो आत्मा मला असं वाटतं त्याचा साक्षात्कार त्या टायमाला घडतो.
तर या अजिंक्यतारा हॉटेल जे वडगाव तळेगाव फाटा मुंबई पुणे महामार्गालगत आहे की प्रत्येक ठिकाणी चार्जर लावलेले आहेत, प्रत्येकांना या ठिकाणी बसण्याची व्यवस्था करण्यात आली. असा स्तुत्य उपक्रम केल्यामुळं ह्या भरतीसाठी येणाऱ्या युवकांसाठी खरंच उत्तम व्यवस्था करण्यात आलेली आहे. मी अनेक वेळा वार्तांकन करत असताना जेव्हा भरतीला हे युवक येतात त्या युवकांना झाडाखाली ऊन, वारा, थंडी याचा स-, शी संघर्ष करावा लागत होता आणि त्यांची मानसिक चिडचिड झाल्यानंतर भरती होणारे युवक पण नैराश्य घेऊन गावाकडे जात होते. पण भास्करराव म्हाळसकर यांनी जी ही व्यवस्था केलेली आहे या व्यवस्थेविषयी इथली मुलं जेव्हा बोलतात तेव्हा खरंच आप्पांच्या कार्याचा अ, अभिमान वाटतो. आप्पा, तुम्हाला शुभेच्छा. मावळ चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.